शेतकरी मित्रांनो, काल संध्याकाळी आपल्याला उशीर झाला होता आणि मशीन काढायला आपण तिकडून आलो होतो. आणि आपली जी व्हरायटी आहे सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस, ही व्हरायटी आपली काढणी झालेली आहे. आणि आता आपण इथं आपलो शेतामध्ये आपल्याला थोडा उशीरच झाला, साडेदहा वाजली. आणि बघूया आपण कशा प्रकारे वाळवणं चालू आहे. तर अशा प्रकारे माल पण चांगल्या प्रकारे दिसत आहेत. आणि टोकन पद्धतीचं वाण होते हे, दीड बाय एक फुटावर वीस किलो बियाणं टाकलं होतं एक एकरमध्ये. तर इथं किती कट्टे झाले दीड बाय एकला हे आपण बघूया. माल पण चांगला आहे, वीस किलोमध्ये झाडाची संख्या भर पद्धतशीर राहिली आणि क्वालिटी पण चांगली आहे. फक्त थोडासा कचरा वगैरे इथं आलेला आहे, कारण पाऊस चालू होता त्यामुळे काही शेंगा ओलसर वाटतात. अशा प्रकारे बराच कचरा काडे आलेला आहेत, यंत्र बराबर नव्हतं त्याच्यामुळं. तर इथं कशा प्रकारे वाळवणं चालू आहे. किती कट्टे झाले?
एक्केचाळीस कट्टे.
एक्केचाळीस फुल भरून.
हो, हो, फुल भरून.
तर शेतकरी मित्रांनो, एक्केचाळीस कट्टे साठ किलोचे, पन्नास किलोचे जरी धरले तर आपल्याला वीस क्विंटल इथं माल उपलब्ध झालेला आहे. तर ही जी व्हरायटी आहे बघा, फक्त एकच एकर क्षेत्र आहे बघा, हे अशी पट्टीच गेलेली आहे अशा प्रकारे. हे बघा, एकच एकर क्षेत्र आहे. एक एकर क्षेत्रामध्ये आपल्याला, आणि तो जो भाग होता तो सिलेक्शन ए टू झेडचा होता. त्याच्यानंतर आपण त्याच्यातला माल काढल्यानंतर आपण हे एक एकर क्षेत्रातला माल काढला, ते पावणे दोन एकर क्षेत्र होतं आणि हे फक्त एकच एकर क्षेत क्षेत्र आहे. तर अशा प्रकारे इथं आपण ही इथं जी व्हरायटी आहे सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस ही पूर्ण आपण इथं काढलेली आहे. आणि एक एकर क्षेत्रामध्ये आपल्याला इथं एक्केचाळीस कट्टे झालेली आहे आणि पन्नास साठ किलोच्या वर इथं म्हणजे एक कट्टा साठ किलो सहज भरू शकते. तरी पण आपल्याला इथं साठ किलो कट्टा नाही पण पन्नास किलो जरी भरला वाळवल्यानंतर, कारण आपल्याला याला दोन तीन दिवस मावचेर असल्यामुळे वाळू द्यावं लागेल, त्याच्यात साधारणतः पन्नास किलो जरी म्हणलं तर वीस ते एकवीस क्विंटल सहज होऊ शकते. तर दीड बाय एक फुटावर वीस किलो बी टोकन केल्यानंतर सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीसचं आपल्याला इथं वीस क्विंटल माल उपलब्ध झालेला आहे. अशा प्रकारे नियोजन करून आणि खताचं नियोजन जे आहे तर संपूर्ण नियोजन बलदेव सत्तेचाळीसचं जे आहे तर बलदेव सत्तेचाळीसचं संपूर्ण नियोजन आपण फक्त यामध्ये डी ए पी एक गुणी आपण इथं दिलेली आहे पेरताना. त्याच्यानंतर फवारणीमध्ये क्लोरोपायरिफॉस आणि एम पंचेचाळीस पहिली फवारणी पंधरा दिवसांनी दिलेली. नंतर कोराजनच्या तीन फवारण्या केल्या दर पंधरा दिवसांनी. दुसरं काहीही कुठलंही दिलेलं नाही, कारण ही व्हरायटी जी आहे ती बलवान व्हरायटी आहे. कुठल्याही प्रकारचं हिला पुन्हा खाद्य किंवा बुरशीनाशक वगैरे टॉनिक वगैरे काही लागत नाही. तर चांगली एकदम व्हरायटी जबरदस्त आहे. तर अशा प्रकारे या व्हरायटीपासून वीस एकवीस क्विंटल आपला उतारा दीड बाय एक फुटावर तीन तीन चार चार बिया टोकल्यामुळं आलेला आहे. आणि जर हीच व्हरायटी आपण पेरलेली पाहिली काही भागात तर तिथं आपल्याला सोळापर्यंत उतारे आले आहेत. तर व्हरायटी जबर आहे, शेंगाची जाड जास्त आहे, जाडी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दाणा बघा, साईज बघा, जाडी जास्त असल्यामुळं उतारा पण भरपूर आहे. चार दाण्याची शेंग भरपूर आहे, तीन दाण्याची पण भरपूर आहे, त्यामुळे उतारा जास्त आलेला आहे. तर अशा प्रकारे या व्हरायटीचं संपूर्ण नियोजन आपण इथं बघलेलं आहे. तर ही व्हरायटी उत्पन्नासाठी भरगच्च आहे.